विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. चाल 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 चाल. पिल्लू, इकडे बघ, हे पाय मम्मा. चाल चाल चाल. आमचा वंशू बघा कसा वाकरमध्ये बसलाय, कसा हाणतोय त्या वाकरला धरून. सगळ्यांनाच वाजवतो, सगळेच डमरू वाजवायला. वंशू, चाल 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 चाल. ये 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 मम्माकडं. चलो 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 चलो. वंशू, चाल चाल. आमच्या वंशूला वाकरमध्ये बसायला खूप आवडतं. वंशू असं वाकर घेऊन पळतच असतो, हाय ना वंशू? चलो चलो चलो. चाल. वंश पिल्लू हुशार आहे. वंशला काय आवडतं? वंशू, चाल चाल चाल. निंग निंग निंग. तोंड पहा कसा करीत वंशू. एका हाताने वाजवायला घेत ते. वंशू, चाल ना. वंशू, इकडे पाय. ए पिल्लू, वंशू, चाल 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 ना. येत नाही तो. चाल ना पिल्लू. वंशू, अय बाबा, चाल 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 शना. वंशू वंशूच्या जिच्यात गुंग झाला आता. पिल्लू, चाल मम्माकडं. चाल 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 लवकर. आला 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 आला. अरे, रॉंग नंबर लागला. गाडी दुसरीकडेच पळाली. चला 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 चला. धडकला, गेला सोप्याजवळ. पिल्लू.
ए डा ऐ ऐ ऐ. वंशू, इकडे पाय. आज वंशूची खटपट चालू आहे वाकर सोबत खेळायची आणि वंशूने हे सगळं वाकरचं काढून टाकलंय. वंशूने वाकरची सगळी रिपेअरिंग केली हाय ना वंशू? तोंड पहा कसं करतो. माझे कारनामे सांगू नको, सांगू नको, हाय ना? कशा तोंड लपवतो? तोंड पहा कसं करतो. नवरी बाई, नवरी बाईने टाकला काढून. सगळा अशा धिंगाणा घाला वाटतं त्याला. पिल्लू, वंशू, चाल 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 चाल, पळा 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 पळा. डडंग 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 डंग. चाल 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 चाल. सगळं वाजवायलाच पाहिजे. जिथं दिसलं तिथं वाजवतच बसतो गधडा. इकडे ए बाबा, दिसलं याला कांद्याचं टक्कल. हा, काही पण दिसतं तुला. चाल. तर चला मग मंडळी, आजचं एवढंच होतं वंशूचं. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, वंशूच्या मस्तीसोबत. अशाच वंशूच्या मस्तीसोबत परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, तोपर्यंत बाय बाय.